नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल की भारतीय जनता पार्टीचे, अलिबागमधील भारतीय जनता पार्टीचे हे 3 उमेदवार रायगड जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार. आजचा वार शुक्रवार आहे आणि कदाचित रविवारी जिल्हा परिषदेच्या आचारसंहितेची घोषणा होऊ शकते आणि आपल्याला जानेवारीपर्यंत मतदान करून जिल्हा परिषद कोणाच्या ताब्यात गेलेली आहे, कोणत्या पक्षाच्या ताब्यात गेलेली आहे हे कळेल. परंतु जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजूनपर्यंत कुठलेही पक्ष युत्यांबद्दल, आघाड्यांबद्दल काही बोलायला तयार नाही आहेत. कारण की मागील ज्या नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस यांनी बाजी मारली आणि मुरुडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी बाजी मारली आणि जे विद्यमान आमदार आहेत त्यांना त्यांच्या मतदारसंघातील एकही नगर परिषद जिंकता आली नाही. मुरुडमधील नगर परिषद ते 100% जिंकतील असं सर्वांना वाटत होतं, परंतु तसं काही झालं नाही आणि ते राष्ट्रवादीच्या विरोधात हरले. आणि लगेचच त्या नगर परिषदेच्या निवडणुका संपल्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये भाजप आणि शिंदे गट ही युती व्हायला पाहिजे असं शिंदे गटालाही वाटतंय आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोन्ही पक्षाला वाटतंय. परंतु काही जागांवर तिढा जो आहे तो अजूनपर्यंत कायम आहे. कारण की एका जागेवर दोन शिंदे गटाचे पण आणि भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार तिथे प्रबल असल्यामुळे तिथे अडचण निर्माण होऊ शकते आणि तिथे युती होणार नाही असं एक एकंदरीत चित्र आहे. परंतु जरी युत्या आघाड्या झाल्या नाही तरीसुद्धा मी म्हटल्याप्रमाणे आंबेपूरमधून चित्रा पाटील, शहापूरमधून पप्पूशेठ अस्वाद पाटील आणि चेंढरेमधून संजय पाटील हे तिन्ही उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. मग ती युती असो किंवा युती नसो, कुठल्याही पक्षाशी असो किंवा नसो, जरी शिंदे गटासोबत युती झाली तरीसुद्धा त्यांचे हे 3 उमेदवार आहेत. हे उमेदवार त्या 3 जागांसाठी निश्चितच बार्गेनिंग करतील आणि जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जरी युती झाली तरीसुद्धा हे 3 उमेदवार या 3 जागांसाठी बार्गेनिंग करतील. म्हणून कुठल्याही पक्षासोबत जरी युती झाली तरीसुद्धा माझ्या मते हे तिन्ही उमेदवार सध्या रायगड जिल्हा परिषदेमधून 100% निवडणूक लढवणार. आणि तिन्ही 2017च्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर चित्रा पाटील ह्या स्वतः कुर्डूस त्यावेळेला होतं जिल्हा परिषद मतदारसंघ, तो आता आंबेपूर झालेला आहे.
त्यानंतर आस्वाद पाटील हे तिथे आता घोसाळी झालेला आहे, तिथं त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ते जिंकले होते. आणि इथे चेंढऱ्यामध्ये संजय पाटील ह्या त्यांच्या मिसेस जिंकल्या होत्या. त्याच्यामुळं हे तिन्ही उमेदवार 100% निवडणूक लढवणार आहेत. तिन्ही उमेदवार शेतकरी कामगार पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला त्या निवडणुका लढवाव्याच लागतात. आणि अलिबागच्या जर उर्वरित समजा 7 जागा आहेत, त्या 7 पैकी मित्रांनो या 3 जागा जवळजवळ हे 3 उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून लढणार आहेत असं मी तुम्हाला निवडणुकीच्या अगोदरच सांगतोय. ह्याच्या पुढे कोणाचे कसे उमेदवार असतील हे आपल्याला माहिती नाही, परंतु हे 3 उमेदवार 100% जिल्हा परिषदेची निवडणूक कमळ या चिन्हावर लढवणार, म्हणून ही तुम्हाला माहिती मी देत आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला हळूहळू चित्र स्पष्ट होईल की कोणाचे कसे उमेदवार असतील, परंतु सगळे जण गप्प बसलेले आहेत. परंतु हे 3 उमेदवार जे आहेत पप्पू शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली 100% जिल्हा परिषद निवडणूक लढवतील. आता पुढचे उमेदवार कसे असतील काही नाही आहेत ते आपण सांगू शकत नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर माझ्या चॅनेलवर शिंदे गटाच्या सर्वच इच्छुक उमेदवारांनी मुलाखत देऊन मी ही निवडणूक लढवणार आहे असं सांगितलेलं आहे. परंतु सध्या आमदार महेंद्र दळवी हे गप्प आहेत. ज्या वेळेला ते मुरुडचे नगर परिषद हरले त्याच्यानंतर लगेचच त्यांनी जिल्हा परिषदेची आढावा बैठक त्यांच्या निवासस्थानी घेतली आणि त्यांनी चित्र स्पष्ट केलेलं आहे की आता बाकीच्या कार्यकर्त्यांनी काही करू नका, जे काही करायचं आहे ते मी करेन. परंतु मित्रांनो या 3 जागा अलिबागमधील आहेत, ह्या मात्र युत्या असो युत्या नसो पप्पू शेठ हे कोणाचंही ऐकणार नाही. आणि मला वाटतंय त्यांचे जे निवडणूक प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे ते सुद्धा हे 3 जागा लढवण्यावर ठाम असतील. आपण बघितलं तर पहिल्यांदाच नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासह 16 उमेदवार यावेळेला तिथे दिलेले होते. त्याच्यापैकी फक्त एकच नगरसेवक अंकित बंगेरा हे जिंकून आले, बाकीच्या सर्व उर्वरित नगरसेवकांचा तिथे पराभव झालेला आहे. तिथे अलिबाग नगर परिषदेमध्ये भाजप आणि शिंदेगट अशी युती होती, पण जर आपण पाहिलं, जर आकडेवारी जर आपण पाहिले तर त्यांच्यामध्ये आतून कुठल्याही बाबतीत मतांची ताळमेळ झालेली नाही आहे. क्रॉस वोटिंग तिथे 100% झालेली आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांचं ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून बिनसलेलं आहे, हे आपण चित्र पाहिलेलं आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जर त्यांना जेवढ्या जागा पाहिजे तेवढ्या मिळाल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जाईल. याच्या बाबतीत माझ्या मनात काही दुमत नाही. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला. हे 3 उमेदवार मी आजच माझ्या माध्यमातून, फक्त मीच बोलतोय म्हणून हे काही कुठे अधिकृत नाही आहे. हे 3 उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून घोषित होणार याचा हा मी व्हिडिओ म्हणून निवडणुकीची आचारसंहितेचे लागण्याच्या अगोदरच तुम्हाला सांगत आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.